नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते गायत्री टिफिनला?
ठीक आहे ना?
टमाटरची चटणी आणि झिंगा. हा हा, मग एवढा वेळ लागतो तुला बोलायला?
बोलते ना मी, तुम्हीच मध्ये बोलतो नाही.
ते काल तुम्ही बघितलं ना, ते काल व्हिडिओमध्ये ते काल ते सुका झिंगा होता ना, तो घेऊन आलो होतो. मग तिने मस्त टमाटरची चटणी आणि सुका झिंगा बनवून दिला टिफिनला. तिला म्हटलं दे म्हटलं बनवून. <clears throat> मग नाश्त्याला नाही देणार आहे का काय बनवून आज?
पुरी भाजी खाणार आहेत ना?
नको, पुरी भाजी नको, त्याच्याने ॲसिडिटी जास्त होते ना काहीतरी.
हम्म.
हां, त्यासाठी नको ती, जाऊ दे, नाश्ता करा होते आज कॅन्टीनमध्ये.
मी नाही होतो त्या, मी होतो तेव्हा, मी नव्हते तेव्हा.
अरे हा, तू नव्हती मग तेव्हा नाईलाज असतो गायत्री, असं काय बोलते तू?
काही नाही, नाईलाज असतो भूषण.
हा.
काही नाही असतं नाटक का बायको घरात तर जास्त नाटक करतो माणूस.
आता
जेव्हा नाही करत राहिलो ना तेव्हा बरोबर.
नाही, अरे ती गोष्ट नाही गायत्री.
टी पोट भरण्यासाठी काही
आता बघ, तू नव्हती तर ते पुरी भाजी वगैरे ते हॉटेलमधनं घेऊन घ्यायचो 20-30 रुपयाचे.
गाडीला देखील घोडा असं आहे.
गाडीला तर खिच गोड आडस. <laughs> ही कुठली म्हण आहे?
म्हाताऱ्या बाई.
म्हाताऱ्या बाईसने मग तू म्हातारी एवढी.
एवढी म्हातारी कानावर पडस तर बोलता येत मला, ते ऐकलं तर बोलून.
हा, मग आता आता हाय बायको घरामध्ये, तुला सांगणार ना गायत्री मी की हे बनवून दे, ते बनवून दे.
नाही ऐकलं तर काय बोलतो. काही ना नाटक करतात, नाटक नाटक.
काय नाटकचं काय त्याच्यामध्ये?
हम्म.
जाऊ दे, पोहे पोहे पण नको बनवू आता, कारण की 7:15 झाले आता, काय 10-15 मिनिटात काय पोहे बनणार आहे. तू काय बनवणार दुपारी जेवणाला?
डाळ भात करून घ्यायची.
रात्रीचा डाळ भात तोच खाऊन घेशील? असं नको करू ना. रात्रीचं काय दर टायमाला रात्रीचं रात्रीचं चालू देते. खिचडी बनवली होती लगे रात्रीची खिचडी दिवसा खाऊन घेतेस. आ
पुढे जातो माणूस, सगळ्यांनी फेकून द्यायचा माणूस.
तेव्हाच पुढे जाता. बापरे. हा ठीक आहे, कधीतरी खाल्लेलं ठीक आहे गायत्री, पण उगीच ते रात्रीचं खाऊन खाऊन जर आजारी पडलीस मग.
आहेत ना तुम्ही बघायला, तुम्ही आहेत ना बघायला.
हा, मी आहे बघायला म्हणजे काय तुला आजारी पडायचंय? हा
मी आवडत करायचं तुमचं, तुम्ही नको करायला पाहिजे मला.
हो बापरे, पण मला जेवण नाही बनवता येत ना.
नाही बनवता याचा तुमचा प्रश्न, काय पण करायचं मग.
मग मला फक्त खिचडी बनवता येते. रोज खिचडी खाशील तू?
का बरं? नाही रोज सकाळ संध्याकाळ नाश्त्याला
हा हा, तू नव्हती तेव्हा मी रोज खिचडी बनवून घेऊन जायचो माहिती आहे का तुला? व्हिडिओ कॉल करायचो ना मी.
मग
हा, मग तेव्हा तू सांगायची बटाटे टाका, कांदे टाका.
तेच नाही बोलते, पट्ट भूक लागते मला, सगळं कळतं. कोणी दिसतं ना तेव्हाच हात पायावरून घेतो.
नाही ना. आता आता मला एक सांग, तू घरामध्ये असताना मी कसं काय जेवण बनवू गायत्री?
तुम्ही बनवायला पाहिजे मग. एखाद्या दिवशी काही गेली मी, कुठे जरी गेली तुम्हाला पाहिजे ना बनवून खायला.
असं कसं काय बनवायला पाहिजे? आता मला नाही येत. हा मग तेव्हा तर थोडं पाय ॲडजस्ट करतोच ना मी.
थोडी काय करता?
आता ताईकडे जातोच ना जेवणाला संध्याकाळचं.
मग ऍडजस्ट करता, तुम्ही बनवता, ताई बनवून देते ना.
अरे हा म्हणजे ताईकडेच जातो.
मग स्वतः बनवायचं सांगते मी.
आता स्वतः आता जेवढं येतं बनवता तेवढं बन.
स्वतः स्वतः आपले पप्पा अंड्याची चटणी, चपात्या असं बनवून देतात, खातात भाकर.
हो पण येतं ना मला पण अंड्याची चटणी वगैरे येतं ना बनवता.
असं
अंड्याची चटणी येते, आमलेट येते, परत आपलं खिचडी येते बनवता, फक्त चपात्या नाही येत बनवता.
काही येत नाही. एक दिवस पण बनवून खाऊ घातलं.
म्हणजे एक तुला बनवून खाऊ घालू?
हम्म.
नको जाऊ दे. मग जेव्हा तुझी तब्येत वगैरे बिघडते तेव्हा नाही बनवत मी.
हो रे बापरे बापरे.
हा.
तेव्हा तर जाणून बुजून नाटक करतात, भूक लागली उठ.
<laughs>
जाणून बुजून काय काय बनवायला होतात.
आता मला ताप वगैरे आलाय गायत्री, काळजी करायचं तुझं काम आहे ना. हा. मला त्या गोड चपात्या तरी बनवून दिल्या असतात दशम्या. आपल्या गावाकडच्या दशम्या असतात बघ. <laughs>
म्हणून बारीक त्यांचं
मित्रांनो, हिला आज सकाळी म्हणजे गायत्रीला उठायचं नव्हतं, आज तिला कंटाळा येत होता. म्हणजे मी पण तिला उठवणार नव्हतं आज झोपेतनं. म्हटलं जाऊ दे झोपू दे हिला. 6:45 वाजता तिला सहज आवाज देऊन तिला गायत्री म्हटलं टिफिन बनवणार आहेस का? पटकन उठून गेली तिने, टिफिन बनवायला सुरुवात करून दिली तिने. म्हणजे <clears throat> परत तिला जर नाही उठवलं असतं मग परत बोलते, मग तुम्ही सांगितलं नाही का मला, मग टिफिन नाही घेऊन जात का, मग तुम्हाला ते कॅन्टीनचं ॲसिडिटी होती. म्हटलं जाऊ दे, म्हटलं हिला एकदा आवाज देऊया म्हटलं, हिने जर नाही बोलून दिलं तर आज टिफिन नाही घेऊन जात म्हटलं मी.
कुठला दिवस नाही बोलून दिलं.
हा.
कुठला दिवस नाही बोलून.
आतून नाही तर बोलतच नाही. <clears throat> पण आज खरोखर मी तुला उठवणार नव्हतो गायत्री. मी इस्त्री करायला बसलो ना तेव्हा मी म्हटलं इस्त्री वगैरे करून घेतो, जाऊ दे म्हटलं आज गायत्रीला झोपू दे. रात्री पण त्रिशूने झोपू दिलं नाही म्हटलं. मित्रांनो ते त्रिशू ना म्हणजे रात्री बरोबर 3-4 वेळा तर उठते, म्हणजे उठते 3-4 वेळा उठते ना गायत्री,
पूर्ण रात्र जागी असते.
पूर्ण रात्रच जागी असते ती. <laughs> नुसतं मम्मी मम्मी. तिला आता लहान पोरं आहेत त्यांना काय स्वप्न पडतं काय माहिती. ए मेरा खिलौना ला रे, ए मेरा <laughs> डॉक्टर का किट ला इथं. काय ती तिची तिचीच काय ना काय बोलत असते ती, आणि त्याच्यामध्येच मम्मी मम्मी करत असते परत ती. त्याच्यामुळे ना गायत्रीची झोप होत ना माझी झोप होत. तिच्या पायांना नशीब ती रात्री क्रीम लावून दिली होती गायत्री, म्हणून तिला खाजायला नाही आलं वाटतं ते. आता नुसते अशी खास खासच करत होती पायांना. ते पायांना मच्छर चावत असतील ना मित्रांनो. हे बघा मच्छरदाणी तर हाय लावलेली. हे बघा इथं असे मच्छरदाणीमध्ये झोपली हे बघा तिथे त्रिशू. तरी मच्छर कसं काय घुसून जातात काय माहिती. काहीतरी हिला सांगा मित्रांनो मच्छर आपल्या या मच्छरांसाठी. ते मच्छर अगरबत्ती पण लावतो. हे बघा सकाळी जे गायत्रीसाठी मच्छर अगरबत्ती लावली होती इथं.
गावाला राहिलो तेव्हा नाही काय मच्छर चावले काही नाही.
काय आलं?
गावाकडे एवढे मच्छर नाही, काही नाही.
सुरतला ना न नाही येत ना एवढे मच्छर?
अजिबात मच्छर आहेत तर दिसणार ना.
आपले जैतानाला पण एवढे नाही वाटले मच्छर.
आहेत कुठं जे चावतात दिसतात का?
हा, आपण एवढे दिवस राहिलो तर काय मच्छर सुद्धा काहीच दिसले नाहीत ना तिथं.
लग्नामध्ये कोण कुठे कुठे पडायचे तरी एक मच्छर नाही.
<laughs> तिकडे आम्ही त्या रूम मध्ये झोपलो होतो ना गायत्री, एक सुद्धा मच्छर नाही तिकडे सुद्धा.
हम्म. बिना फॅनचे झोपले ते.
हा, आजू बिना फॅनचे एवढे पाहुण्यांना आपण म्हणजे ऍडजस्ट झाले सगळेजण, कोण इकडे झोपले, कोण तिकडे झोपलेत. आता आपण पण इकडे तिकडे झोपायचो तरी ते मच्छर नावाचा प्रकारच नव्हता गावाकडे. आणि इथं मुंबईसारख्या सिटीमध्ये एवढे मच्छर. तसं नाही गायत्री, हे बघ ना आजूबाजूला एवढा म्हणजे कचरा वगैरे, त्या गटारी वगैरे आहेत, तिकडनं येतच असतील ना ते मच्छर. आता किती दरवाजा पण किती पॅक करणार मित्रांनो, दिवस रात्र तर पॅकच असतात दरवाजे, तरी पण मच्छर कुठून घुसून जातात काय माहिती ते. भाऊ काहीतरी तिला ते खाज नको यायला म्हणून ते औषध असेल ना,
कुठे आहे ते औषध?
दिलं होतं ना जॉन्सन डॉक्टरने दिलं होतं ना मागे.
दिलं होतं, मला लक्षात नाही बॉक्स कुठला होता ते.
हां, मग बघू, मग तिला घेऊन जायला लागेल मग, कारण की ती रात्री झोपत नाही, त्याच्यासाठी ते औषध घेऊन जायला लागेल. आणि ते कुठलं औषध देणार डॉक्टर, एक तर झोपेचं औषध देणार आणि ते पायांना खाजायला नको यायला म्हणून ते औषध देऊन देणार मग.
मी ठेवायला काहीच घेतले नाही तिथं तर.
काय
त्याच्यावरच चपाती ठेवून देते.
किती चपात्या बनवल्या आहेत तू अशा? 1 2 3 4 5 6 7 चपात्या आहेत वाटतं त्या.
तुम्हाला पाच सहा पाहिजे असतात. हम्म.
मग तुझ्यासाठी पण काढून घे ना, काय मला सगळ्या देऊन देशील?
हम्म.
हा
एवढी चपात्या आहेत त्या.
दाखव झिंग्याची चटणी कशी बनवली गायत्री, दाखव ना. थांबा मित्रांनो दाखवतो तुम्हाला. इकडे ही झिंग्याची चटणी मस्त लाल लाल वाली बनवली, टमाटर आणि झिंगा मिक्स आहे याच्यामध्ये.
ते काय ओली ओली बघा ना.
हा ओले ओले ना, अशी एकदम सुकट चांगली नाही लागत गायत्री ती, एकदम सुके सुके मग गळ्यामध्ये अडकते मग ते.
चिकन नाही अडकत.
हा हा, मग चिकन काय सुकट असतं?
चिकन नाही ना, फ्राय करून दिलं तरी नाही अडकत.
<laughs> अरे मग ती वेगळी गोष्ट असते काय रे ते खाण्याची.
काय म्हणता तुम्ही?
मग माणसाने खायचंच नाही का काहीतरी? हा नाहीच खायचं,
खायचंच नाही. नॉनव्हेज नाही आणायचं आता बंद.
नॉनव्हेज नाही आणायचं बंद.
नाही.
हा ठीक आहे चल, तू सांगतेस तर नॉनव्हेज बंद मग.
नाही आणायचं.
अजिबात नाही ना?
नाही.
चिकन मासे वगैरे काहीच नाही ना?
पाहुणे आलेत ना, काळ्या मसाल्याची ना भजीची आमटी बनवायची जायची.
हां, आपल्या डुबोकड्या गावाकडच्या.
भजीची आमटी डुबुकड्याने.
अच्छा, भजीची आमटी
हा, भजी बनवून त्याच्यात टाकायची.
चालेल ना, मग ते बनवून घेऊन जाऊ आम्ही. डायरेक्ट सांगून देणार आजपासून आमचं म्हणणं म्हणजे आम्ही नॉनव्हेज बंदच केलं आहे खाण्याचं, आता फक्त व्हेजच खात जाणार पण आम्ही. तू सांगते तर बंदच करून देऊया ना मग. हां
रविवारी घेऊन या.
हां.
लगेच.
नाही नाही, <laughs> अरे काय आता नॉनव्हेज आता सर्वच जण खातात. आता ठीक आहे, आपण त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे. ठीक आहे मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री. बाय बाय मित्रांनो, चला.